सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी कोण काय करेल काही सांगता येत नाही. अशीच प्रसिद्धी मिळवण्यासाठी साताऱ्यातील शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या बाहेर एका रील बॉयने रील तयार केली आहे. तो पोलीस ठाण्याच्या गेटमधून बाहेर येत कॉलर उडवत आहे. रीलच्या कॅप्शनमध्ये सार्वजनिक शौचालयात पैसे देऊन सापडला असे लिहून ही रील सर्वत्र व्हायरल केली आहे. अवघ्या काही तासात ही रील इतकी व्हायरल झाली आहे की सर्वत्र या रीलची चर्चा सुरू आहे. अनेकांनी ही रील पाहून आश्चर्य व्यक्त केलं आहे. पोलीस ठाणे हा शब्द जरी ऐकला तरी अनेकांना अतिरिक्त भीती वाटते, परंतु ह्या रील बॉयने रील बनवण्याचे धाडस कसे केले हा प्रश्न माध्यमातून उपस्थित होत आहे. याकडे मात्र पोलिसांनी कानाडोळा केला आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे.
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.